पण रस्त्याचं बघितलं की अक्षरशः पुणे मुंबईवरून येणारे आमचे पाहुणे मित्रमंडळी जरी असेल तर आम्हाला लाज वाटते की तुमचा हा विकास नक्की काय आहे. आम्हाला अभिमान आहे की आम्ही सातारा जन्मलो, इथे लहानाचे मोठे झालो, पण
सदर बाजार प्रभागामधील सर्व नगरसेवक जे होते त्यांच्या आज सुद्धा लोकांना चेहरे आठवत नाही.
भीमाबाई सारखी काही वस्ती आहेत की रस्ता, दुर्गंधी, कचरा, पाणी हे न सुटलेले प्रश्न आहेत.
लोकांचा इतक्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद होत आहे आणि तुम्हाला 6 महिन्यामध्येच प्रभागामध्ये बदल झालेला दिसेल, कारण उच्च शिक्षित व्हावा त्यासाठी अभ्यासिका एक चांगल्या प्रकारची तिथं उपलब्ध करून देणार आहोत.
वचनबद्ध आहोत आम्ही ह्या गोष्टीसाठी आणि आम्ही म्हणून उतरलेलो आहोत, ग्राउंडवर काम करणारी माणसं आहोत.
तासामध्ये कुठल्याही सेवेसाठी आमच्याशी संपर्क साधले तर आम्ही त्यांना मदत करणार.
पद्धतीने इलेक्शन होतं, वोट चोरी कशी होती हेही तुम्हाला माहिती आहे.
त्याला कुठून रिस्पॉन्स भेटत आहे?
मी विकास प्रकाश धुमाळ, प्रभाग क्रमांक 4 मधून सर्वसाधारणमधून उमेदवार म्हणून उभा आहे या निवडणुकीसाठी. माझ्याबरोबर माझ्या सहकारी कुमारी मनीषा साळुंके या महिला प्रभागातून उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णाताई पाटील उभे आहेत. एकूण या प्रभागामध्ये काम करत असताना प्रचार फेरीमध्ये लोकांशी संपर्क साधत असताना लोकांचा इथं अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे, कारण गेले 9 वर्षामध्ये ज्या प्रभागाची अशी अवस्था झालेली आहे की कुठल्याही प्रकारे 9 वर्षामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये नगरसेवकाचा चेहरा आठवत नाही लोकांना आणि त्यामुळे लोकांचा आम्हाला इतका चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि संपूर्ण सातारा शहराबरोबर या प्रभागामध्ये जर विचार केला तर लोकांना बदल हवा आहे आणि तो निश्चितच या प्रसंगी आपल्याला या निवडणुकीमध्ये जाणवला जाईल.
तर आपण आता जसं बोललात की 9 वर्षांमध्ये मॅडम आपण काय सांगाल, प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपण प्रचाराला सुरुवात केली आहे.
जय शिवराय, जय भीम. मी मनीषा जगन्नाथ साळुंके, प्रभाग 4 मधून मला काँग्रेस पक्षाने ही उमेदवारी दिलेली आहे. महिला राखीव हे प्रभागामधून मी लढत करत आहे. मला सांगायला एक अत्यंत खेदाची बाब वाटते, खंत वाटते या गोष्टीचं की मी मागील 2 वर्ष लोकसभेच्या वेळेस पण प्रचार करत होते, विधानसभेच्या वेळेस पण प्रचार करत होते आणि आत्ता माझी नगर परिषदेची निवडणूक येऊन राहिलेली आहे. तेच प्रश्न, तेच प्रश्न आणि उत्तर काय. पण यावेळेस मला असं वाटतं की जर का आम्हाला ही संधी दिली, आम्हाला जर का तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला, आता आमच्याबरोबर आमच्या महाविकास आघाडीचं पॅनल एकत्र असल्यामुळे आमची ताकद वाढलेली आहे. सौ सुवर्णाताई पाटील हे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, तुतारीचे चिन्ह आहे. माझे सहकारी विकास दादा धुमाळ आहेत, तेही तुतारीवर आहे आणि मी पुरोगामी काँग्रेसच्या पंजाच्या चिन्हावरती उभी आहे. मला एकच तळमळ वाटते की आम्हाला जर का तुम्ही बहुमतांनी विजय केला तर नक्कीच हे जे झालेलं आहे तुम्ही बघताय आपल्या प्रभागामध्ये फिरताना की मागील 9 वर्ष काही विकास झालेला नाही आहे.
आपण प्रभागामध्ये आपण आता प्रचाराला सुरुवात केली आहे, तर कशा पद्धतीने नागरिकांच्या समस्या आपल्याला
पहिल्यांदा आम्हाला जेव्हा दरवाजा उघडला जातो तेव्हा आमचे चेहरे तर ओळखीचे आहे आणि सामाजिक कार्य करताना आम्ही तळागाळात पोहोचलेलोच आहोत, नवीन चेहरे तर नाहीच आहे. पण इतक्या समस्या आहे की रोड कॉन्क्रीट झालेला नाहीये. तुम्ही बघत असाल मागे एवढ्या सुंदर बिल्डिंग आहेत, इमारती आहेत, स्वयंभू आहेत, पण रस्त्याचं बघितलं की अक्षरशः पुणे मुंबईवरून येणारे आमचे पाहुणे मित्रमंडळी जरी असेल तर आम्हाला लाज वाटते की तुमचा हा विकास नक्की काय आहे. हा सातारा मराठ्यांची राजधानी म्हणतो आणि इथे काय आहे. आम्हाला अभिमान आहे की आम्ही सातारा जन्मलो, इथे लहानाचे मोठे झालो, पण स्वयंभू विकास झालेला आहे. बघितलं तर कुपर कॉलनी, तिकडे बघितलं तर भीमाबाई सारखी काही वस्ती आहेत की रस्ता, दुर्गंधी, कचरा, पाणी हे न सुटलेले प्रश्न आहेत. त्यामुळे आमची हीच तळमळ आहे की जर का आम्हाला तुम्ही संधी दिली तर ह्याच्यावरती आम्ही नंबरही दिलाय, मला वाटतं दादांनी आमचा नंबरही दिलेला आहे आमच्या जाहीरनाम्यामध्ये.
आज तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय, नेमक्या तुमच्या प्रभागातल्या कोणकोणत्या समस्या घेऊन तुम्ही आज निवडणुकीला सामोरे गेला?
नगरपालिका निवडणूक ही सर्वसामान्य मतदारांची अपेक्षा असते मूलभूत गोष्टी मिळाव्या आणि एकूण प्रभागामध्ये फिरत असताना लोकांना साध्या मूलभूत रस्ता, पाणी, लाईट हे फार महत्त्वाचे विषय, ते सुद्धा व्यवस्थित मिळत नाही. दुसरी गोष्ट, नगरपालिकेतनं जो उमेदवार निवडून येतो लोकांच्या माफक अपेक्षा संपर्कात राहावं, एखादा फोन केला तर लगेच आरोग्य सेवा त्याला उपलब्ध व्हावी. पण गेल्या 9 वर्षामध्ये सदर बाजार प्रभागामधील सर्व नगरसेवक जे होते त्यांच्या आज सुद्धा लोकांना चेहरे आठवत नाही आणि म्हणून आम्ही एक विकासाचं विजन घेऊन आम्ही नियोजनबद्ध विकास करणार आहोत. संपूर्ण प्रभागामध्ये तुम्हाला निश्चितच आम्ही तर विजयी होणार आहे, लोकांचा इतक्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद होत आहे आणि तुम्हाला 6 महिन्यामध्येच प्रभागामध्ये बदल झालेला दिसेल, कारण आम्ही नियोजनपूर्वक काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि समाजाशी निगडीत आहोत. आम्ही तळागाळातले, आज मी जिथे जाईल तिथे आमची कुठे ना कुठे ओळख आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलेलं आम्ही वर्ग आहोत आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्हाला राजकारणापेक्षा समाजकारण करायचं, त्यामुळे आम्हाला लोकांनी उचलून धरलेलं आहे. त्याचा तुम्हाला 2 तारखेनंतरच्या निवडणुकीच्या निकाला दिवशी तुम्हाला हे सर्व दिसेल.
तर आज तुम्ही म्हणताय की लोकांचे विषय, समस्या, नेमक्या लोकांचे विषय आणि समस्या काय आहेत? आज तुम्ही लोकांच्या घरोघरी जाताय, तुम्ही तुमचा प्रचार करताय, तुम्ही लोक तुम्हाला त्यांच्या समस्या सांगत असतील, नेमके काय समस्या आणि काय विषय आहे आणि कसा बदल घडवणार आहे?
रस्ता नाही बघा, नियोजनपूर्वक जर एखादा विकास काम करायचं म्हटलं तर खूप सोपं असतं. आज मूलभूत गोष्टी म्हणजे बघा, भीमाई आंबेडकर सारखी वस्ती आहे, ती उद्या डेव्हलपमेंटसाठी त्या इमारती बांधून सुद्धा तिथं पाणी नाहीये, लाईट नाहीये, नळ नाहीये. ते आमचं म्हणणं आहे की जर आम्हाला त्या लोकांनी मतदान केलं ना, आम्ही विजय होणारच आहे. त्यानंतर आम्ही रिडेव्हलपमेंट म्हणजे ती सोसायटी इतक्या चांगल्या प्रकारची आम्ही उभी करणार आहोत ती इमारत पाडून आम्ही महाराष्ट्र शासनाला पाठपुरावा करून ती इमारत चांगल्या प्रकारे बांधून त्यांना 1 BHK टाईपमध्ये जास्त क्षेत्रफळाचे आम्ही फ्लॅट्स देणार आहोत. आणि तो प्रभाग वाढत असताना तिथं शैक्षणिक तिथल्या विद्यार्थी वर्ग उच्च शिक्षित व्हावा त्यासाठी अभ्यासिका एक चांगल्या प्रकारे तिथं उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर सर्वसामान्य कुपर कॉलनी असेल, कांगा कॉलनी असेल, उत्तेकर नगर असेल, इथल्या लोकांच्या अपेक्षा माफक की आम्हाला रस्ता चांगला मिळावा, रोज घंटागाडी व्यवस्थित दारात यावी, कचऱ्याची व्यवस्था विल्हेवाट व्हावी आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांचं नियोजन करणार. आज 9 वर्षामध्ये लोकांची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे. त्यांना संपर्क साधता येत नाही, फोन केला तर नगरसेवक फोन उचलत नाही, लाईटसाठी नगरपालिकेत संपर्क झाला की आज येतो उद्या येतो पण घेतलं जात नाही. आम्हाला फोन करताच 24 तासाच्या आत ज्या काही त्रुटी आहेत त्या आम्ही दूर केल्या जातील. आमचे फोन नंबर आमच्या जाहीरनाम्यावर आहे. इलेक्शन निवडणूक हा जे विजयाचा भाग असतो, बाय चान्सली एखादा टक्का आम्हाला नाही अपयश आलं तरी सुद्धा आम्ही पुढील 5 वर्ष काम करत राहणार आहोत. कधीही लोक आम्हाला संपर्क करू शकतात 24 तासामध्ये. कुठल्याही सेवेसाठी आमच्याशी संपर्क साधले तर आम्ही त्यांना मदत करणार.
काय तुम्ही तुमच्या प्रभागातल्या मतदार राजाला कशा प्रकारे आवाहन करता?
आव्हान करण्यापेक्षा मागील 13 वर्ष मी जी समाजसेवा करतेय त्याच्यामध्ये महिला वर्ग असू दे, पुरुष वर्ग असू दे आणि एक महिला उमेदवार म्हणून नक्कीच सगळ्या महिला माझ्याजवळ जोडलेल्या गेलेल्या आहेत. माझ्या प्रभागामध्ये लक्ष्मी टेकडी सारखा सुद्धा भाग येतो, भीमाबाई आंबेडकर सारखा येतो आणि उच्चभ्रू वस्ती कुपर कॉलनी पण येते. पण असं नाही आहे की समस्या सगळ्यांना आहे, कारण काही झालेलंच नाही मागच्या 9 वर्षामध्ये. इकडचा सगळ्यात महत्वाचा म्हणजे शिक्षणाचा मुद्दा जो आहे की एक पालक वर्ग, एक महिला पालकांचा असा आहे की वाढलेली फी जी आहे म्हणजे मागील 3 वर्षामध्ये सातत्याने मला त्याच्यावरती काम करायला मिळालं. मी कुठलं आश्वासन देत नाहीये किंवा सांगत नाही, जे करते त्याच्याबद्दल मी हे बोलते की सगळ्या माझ्या मैत्रिणींनी जेवढ्या माझ्या प्रभागात असं नाही पूर्ण सातारा, मी नुसतं प्रभाग प्रभाग करत नाही, कुठलंही काम असू दे. आता माझ्याबरोबर आमच्या पुरोगामी काँग्रेसचे श्रीकांत कांबळे आहेत, आमच्या शहर अध्यक्ष आहेत, यांनी सातत्याने पुढाकार घेऊन आम्ही एकजुटीने किंवा महाविकास आघाडीचे आमचे पदाधिकारी फीसाठी आम्ही पहिले डोनेशन जे वाढलेलं आहे की पालकांना डोनेशनचा जो बोजा पडतोय त्याच्यावरती आम्ही एक प्रतिबंध करणार आहे. पालिकेची निवडणूक झाल्यानंतर आम्ही एक मोठा एक त्याच्यावरती मोर्चा आंदोलन करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की शाळा स्टेशनरीच्या नावाखाली जे बोजा टाकतात त्याच्यावरती आम्ही काम केलेलं आहे सातत्याने. जिल्हा परिषदचे अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांना जाऊन आम्ही अगदी वेठीस धरून कामं मार्गी लावलेली आहेत, कामं झालेली आहेत. त्यामुळे पालक महिला वर्ग माझ्यावरती अत्यंत प्रेम करतात, त्यांना माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि मी ज्या पॅनलवरती माझ्याही सगळ्यांवरती विश्वास आहे. दुसरा मुद्दा म्हणजे सिटी बसचा. सिटी बस अक्षरशः ट्रान्सपोर्टेशन बाहेरून येणारी माणसं, तुम्ही बघा आज ट्रान्सपोर्टेशनची काय अवस्था आहे, अतिशय आहे. त्याच्यामुळे सिटी बस होणं हे पण गरजेचं आहे. शिवाय स्वच्छता, मी स्वतः उन्हाळ्यामध्ये म्हणजे आता स्वच्छतागृह दिलेली आहेत, नळ आहे पण पाणी नाहीये. मी वारंवार टँकर लक्ष्मी टेकडीला असू दे, मी वारंवार टँकर पाठवते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर का आम्हाला संधी दिली तर आधीच आम्ही काम करतोय, काम करत नाही किंवा आश्वासन नाहीये किंवा जाहीरनाम्यामध्ये असं नाही मी करेल, केलेलंच आहे. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा माहिती आहे हा विषय.
रस्ते गटरी तर होतच राहतात, पण महिलांसाठी आपण रोजगारासाठी काय करणार?
महिलांच्या रोजगारासाठी आता बरेच बचत गट माझ्याकडे जोडलेले आहेत. स्वतः मी आता काही अशा बँका आहेत, SBI बँका आहेत, त्यांच्याकडून आम्ही काही शिबिरं घेतली. त्याच्यामध्ये पेपर मेकिंग आहेत, त्याच्यामध्ये मला वाटतं ब्युटी पार्लरचे कोर्सेस आहेत, असे आहेत की जेणेकरून महिला स्वावलंबी व्हाव्या. आणि तरी सुद्धा जे जिल्हा परिषद असू दे किंवा नगरपालिकेमधून आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे की जेणेकरून इथे काही त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हावा, ह्याच्यासाठी त्यांनी आम्हाला काही महिलांसाठी एक निधी किंवा जो काही मला भविष्यामध्ये निधी मिळेल किंवा काय मिळेल त्याचा नक्कीच मी वापर माझ्या महिला वर्गासाठी करणार आहे.